नमस्कार, मी निर्जला, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात आत्ताच्या घडीची mothi batmi. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर ब्याऐंशी दिवसानंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. राजीनाम्याची प्रत मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आली आहे. त्यांचा पीए या राजीनाम्याची कॉपी घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले आहेत. तर तातडीने मुख्यमंत्री विधानभवनाकडे निघाले होते. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला आहे अशी घोषणा प्रसारमाध्यमांसमोर दिली आहे. आपण हा राजीनामा स्वीकारला असून तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवल्याचं मुंडे यांना पदमुक्त केल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. तेव्हाच विरोधकांनी ही अत्यंत क्रूर हत्या झाल्याचा आरोप केला होता. काल समाज माध्यमांवर सीआयडीच्या दोषारोप पत्रासोबतचे फोटो समोर आले आहेत. तर त्यानंतर राज्यात तीव्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. विरोधकांनीच नाही तर सर्वसामान्य नागरिकांच्या सुद्धा अत्यंत जहाल प्रतिक्रिया समोर येत आहेत. आणि त्यानंतर आज सकाळपासूनच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू होती. धनंजय मुंडे यांना कालच राजीनामा दिल्याचा दावा करण्यात येत होता. तर आज सकाळपासून विरोधकांनी राजीनाम्याची मागणी ही लावून धरली होती. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.